चर्च सुटल्यानंतर येतात प्रार्थना करायसाठी की पास्टर माझ्यासाठी प्रार्थना करा की मला आत्म्यामध्ये वाढायचं, आत्मिकतेमध्ये वाढायचं, आत्मिक जीवनामध्ये वाढायचं, आध्यात्मिक जीवनामध्ये वाढायचं. प्रत्येक जणाची इच्छा आहे की मला आत्म्यामध्ये वाढायचं आहे, प्रभू पास्टर मला वाढायचं आहे, आणि प्रार्थना करतात. किंवा कुठल्या पण मोठ्या मिटिंगला तुम्ही गेला तर त्या ठिकाणी सेवक प्रार्थनेसाठी थांबलेले असतात. एखादा तरुण जो आहे प्रार्थना करतोय, भक्ती करतोय, आराधना करतोय, बायबल वाचन करतोय, लीडर आहे, तो पुढे जातोय. एखाद्या सेवकाने तुमच्या डोक्यावरती हात ठेवून प्रार्थना केल्याने फक्त आपल्या आत्म्यामध्ये वाढ होत नाही. ज्या कोणाला आत्म्यामध्ये वाढायचं आहे की मला आत्म्यामध्ये बलशाली व्हायचं आहे, वाढायचं आहे, आत्मिक जीवनामध्ये मला काही जगतांच्या मध्ये प्रवेश करायचा आहे, तर सगळ्यात त्याची सुरुवात आहे आपल्या मंडळीतून, चर्चमधून होत्या. तुम्ही चर्चमध्ये किती वाजता येताय त्याच्यापासून जर तुम्ही आत्म्यामध्ये वाढायसाठी दर रविवारी प्रार्थना करून घेताय, मोठ्या मोठ्या सेवकांच्याकडून प्रार्थना करून घेताय आणि चर्चमध्ये जर तुम्ही वेळाने आला तर तुम्ही आत्म्यामध्ये वाढण्याची तुमची इच्छा नाही. शॉर्टकट मार्ग आत्मिक जीवनासाठी नाहीये. प्रभू येशूने कुठलाही शॉर्टकट मार्ग आपल्यासाठी ठेवलेला नाहीये. ज्या व्यक्तीला आत्म्यामध्ये वाढायचं आहे त्यांना चर्च मंडळी यायच्या अगोदर चर्चमध्ये यायला पाहिजे. अर्धा तास, पाऊण तास, एक तास या ठिकाणी खुर्चीवरती बसून अन्य भाषेमध्ये प्रार्थनेत वेळ घालवायला पाहिजे की पवित्र देवा ह्या मंडळी जे येणार आहेत लोक त्यांना तो आशीर्वादित कर आणि पवित्र देव तुमचं लवकर येणं पाहेल आणि तुम्हाला आत्म्यामध्ये बलशाली प्रमाणे चालवेल. यहोशवा काय असाच निवडलेला नव्हता. यहोशवाने आपला पुष्कळ असा वेळ मोशेच्या मागे मागे फिरण्यामध्ये घालवलेला आहे. मोशेला देवाची वाणी मिळत होती पण यहोशवाशी देव बोलत नव्हता, यहोशवावरती अभिषेक उतरत नव्हता, पण तरी देखील यहोशवा वचनांच्या मध्ये सांगितलेलं आहे की मोशेच्या माघारी जायचा, त्या निवास मंडपामध्ये जाऊन प्रार्थना करत बसायचा. जरी त्या ठिकाणी देवाची उपस्थिती नव्हती, उपस्थिती नसलेल्या ठिकाणी तो प्रार्थना करायचा आणि मग मोशेवर असणारा अभिषेक आहे तो त्याच्यावरती आला. आणि म्हणून जर कोणाला सेवा करायची आहे, आत्म्यामध्ये त्याला वाढायचं आहे, आत्म्यामध्ये वाढायचं आहे, तर मला तरुणांना, तरुणींना, कपल्सना सल्ला आहे, प्रौढ व्यक्तींना सल्ला आहे की कोणी पण चर्चमध्ये यायच्या अगोदर पहिल्यांदा तुम्ही येऊन बसा. तुम्ही कोणी नसताना या ठिकाणी ज्या खुर्च्या लावलेल्या आहेत त्या खुर्चीवरती हात ठेवून तुम्ही प्रार्थना करा की देवा जो कोणी या खुर्चीवरती बसेल त्याला तो अभिषेकाने भर, सामर्थ्याने भर. चर्चसाठी, मंडळीसाठी प्रार्थना करा, देवा लांब लांबून लोक या ठिकाणी येतील आराधना करायला, भक्ती करायला, त्यांना तू सुटका दे. तुमची प्रार्थनेच्या द्वारे समजतंय की तुमच्यामध्ये सेवेचं ओझ आहे, तुमच्यामध्ये कळवळ आहे आणि देव ते हृदय बघेल आणि तुम्हाला नेहमीच खाली ठेवणार नाही, पण परमेश्वर आत्मिक जीवनामध्ये तुम्हाला वापरायला चालू करेल. जर कोणाला प्रभूमध्ये वाढायचं आहे तर त्याला आत्मिक जीवनाची किंमत आहे ती मोजावी लागेल, त्याला वेळ द्यावा लागेल चर्चच्या कामांसाठी. काम करणं सोडून द्या म्हणत नाही, पण ते काम करून त्यातून तुम्ही कसा वेळ काढताय हे फार महत्वाचं आहे. ती तुमची कसरत आहे, ती तुम्हाला करावी लागेल आणि मग तुमचा आत्मिक प्रवास आहे तो सुरू होणार.
तुम्ही आत्म्यामध्ये वाढायला चालू व्हाल, प्रभू परमेश्वर तुमचं कष्ट बघेल. तुम्ही चर्चच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये सहभागी होणं अतिशय गरजेचं आहे. चर्चमध्ये मीटिंग आहे, चर्चची काही कामं पडलेले आहेत, मीटिंग नंतर भांडी पडलेले आहेत, चर्च सुटल्यानंतर सगळं पडलेलं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला परमेश्वराचा आत्मा पारखतोय आणि जेव्हा तुम्ही त्यामध्ये खरं उतरताय, प्रभू म्हणतोय मी तुम्हाला खाली ठेवणार नाही, पण मी तुम्हाला उंच करणार. परमेश्वर तुम्हाला वापरायला चालू करणार. आपल्याला एक असं चर्च, अशी मंडळी, अशी सहभागिता, असा समूह बनवायचा आहे जो देवाच्या वचनांच्या अधीनतेमध्ये चालणारा असेल, पवित्र देवाला किंमत देणारा, पवित्र देवाच्या अभिषेकाचा आदर करणारा असेल. देवाच्या अभिषेकाची आपल्याला किंमत असायला पाहिजे, आपण त्याचा आदर करायला पाहिजे. जो अभिषेक प्रार्थनांच्या मध्ये, उपास प्रार्थनांच्या मध्ये, आराधनेमध्ये आपण कमवतोय, वचना वाचनाच्या द्वारे कमवतोय, तो अभिषेक टिकवणं देखील गरजेचं आहे. नाहीतर एका बाजूला अभिषेक मिळवायचा आणि लगेच चर्च मधून बाहेर गेल्यानंतर देवाच्या वचनाच्या विरोधातील एखादी गोष्ट करण्याच्या द्वारे तो अभिषेक जो मिळवलेला आहे कष्ट करून उपास प्रार्थनाच्या द्वारे तो लीक व्हायला, तो नाहीसा व्हायला वेळ पण लागणार नाही. आणि म्हणून जर तुमच्यावर अभिषेक आहे तर त्या अभिषेकाची जबाबदारी देखील तुमच्यावरती आहे. त्या अभिषेकाच्या जबाबदारीमध्ये चर्चनं चालणं अतिशय गरजेचं आहे. तरच ही मंडळी एक प्रभावशाली, बलशाली, सामर्थ्यशाली होईल. तुमच्यापैकी प्रत्येक जणाला अशा लेवलपर्यंत बलशाली व्हायचं आहे की तुमच्या प्रभावाच्या द्वारे रुकडी नाही ह्या कोल्हापूर जिल्ह्यातील, राज्यातील, राष्ट्रातील दुरात्म्याची केंद्र आहेत ती उद्ध्वस्त व्हायला पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला बलशाली व्हायचं आहे. आपल्याला फक्त औपचारिक चर्च करायचं नाहीये, येणं आणि जाणं. काही लोक आहेत जे येशूच्या नेहमी जवळ असायचे. बारा शिष्यांच्या पैकी पेत्र, योहान, याकोब येशूच्या नेहमी जवळ असायचे आणि येशू नेहमी त्यांना सगळीकडे एकांती घेऊन जायचं वचनाच्या मध्ये सांगितलेलं आहे. देवाचं त्यांच्यासाठी काहीतरी योजना होतं. ते येशूच्या क्लोज सर्कल मधले लोक होते. तुम्हाला देवाच्या क्लोज जवळच्या सर्कलमध्ये असायला पाहिजे आणि जो येशूच्या जवळच्या सर्कलमध्ये असेल ते स्वर्ग उघडताना तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघाल. स्वर्ग उघडताना पेत्र, याकोब आणि योहानानं बघितलेलं, फिलिप्यानं बघितलं नाही, बर्थलमानं बघितलं नाही, शिमोन जिलोतनं बघितलं नाही, परंतु पेत्र, योहान, याकोब यांनी मात्र ते बघितलं. आंद्रियानं बघितलं नाही, वचनांच्या मध्ये सांगितलेलं आहे. पण जे येशूच्या जवळ होते, जे जेव्हा येशू आपल्या स्त्रीला बरं करण्यासाठी, त्या मुलीला बरं करण्यासाठी गेला, अ यायराची कन्या, त्यावेळेला येशूने या तिघांना आपल्या सोबत घेतलं. मार्क शुभवर्तमान पाचव्या अध्यायामध्ये येशूने तिघांनाच आत घेतलं, बाकीच्या नऊ शिष्यांना त्याने बाहेर ठेवलं. आणि मग त्यांनी स्वतःच्या डोळ्याने बघितलं की येशूने त्या मुलीला म्हणलं टबिता कुम, आणि ती मेलेली मुलगी जिवंत झाली. मेलेली मुलगी जिवंत झाली. हा चमत्कार पाहणारे नऊ जण नव्हते, फक्त तिघे जण होते, कारण ते येशूच्या जवळ होते, क्लोज होते.
स्वर्ग उघडला गेला. मत्तय कृषी वर्तमान सतरावा एक दोन तीन वचनाच्या मध्ये सांगितलं, येशूने आपल्या शिष्यांना उंच डोंगरावरती एकांती घेऊन गेला आणि त्या ठिकाणी तो प्रार्थना करत असताना स्वर्ग उघडला गेला. शिष्यांना म्हणजे कुणाला? पेत्र, याकोब आणि योहान या तिघांनाच वरती घेऊन गेला. बाकीचे नऊ जण डोंगराच्या खाली होते. स्वर्ग उघडलेला कोण बघितला? पेत्र, योहान आणि याकोब यांनी बघितला, बाकीच्यांनी बघितला नाही. येशू त्यांना म्हणाला, जे काय पाहिले ते कोणालाही सांगू नका. कारण मोशेला त्यांनी बघितलं, एलियाला त्यांनी बघितलं. त्या सेवकांना पेत्र, योहान आणि याकोबाने स्वर्ग उघडून त्यांच्याशी येशूशी बोलताना त्यांनी बघितलं. हालेलुया. चर्च, जर तुम्हाला स्वर्ग उघडताना बघायचं आहे तर तुम्हाला देवाच्या जवळीकतेच्या नातेसंबंधांच्या मध्ये चालायला पाहिजे. तुम्हाला चर्चच्या प्रत्येक जबाबदारीमध्ये एकदम उत्साहाने सहभागी व्हायला पाहिजे. लांब राहून चालणार नाही. जवळ, येशूच्या जवळ या, येशूच्या अधिक जवळ या. चर्चमधली जबाबदारी आहे ती स्वीकारा. चर्चच्या फास्टिंग प्रेयर आहेत, उपवास प्रार्थना आहेत, वेळ काढा, उपस्थित राहा. चर्चचं टायमिंग चारचं दिलेलं आहे तर साडेतीनला या. कोण नसताना तुम्ही या आणि प्रार्थना करा. हा आला नाही, तो आला नाही, हेच वेळाने येतात, मग मी पण वेळाने जाणार असा विचार करू नका. जे टायमिंग चर्चनं सगळ्यांनी मिळून ठरवलंय त्याच्या अगोदर उपस्थित राहा. ज्यांना आत्म्यामध्ये वाढायचं आहे त्यांच्यासाठी हा संदेश आहे. ज्यांना तसंच राहायचं आहे तुम्ही निवांत येऊ शकता, काय अडचण नाही. पण देवाला आपण आदर द्यायला पाहिजे. देवाला आदर देण्यामध्ये कुठलं पण कॉम्प्रोमाइज नको. जेवढा जास्त देवाला तुम्ही आदर द्याल तेवढं जास्त प्रभू तुम्हाला उंच करेल, तेवढं जास्त प्रभू तुम्हाला आदर देईल, तेवढं जास्त देवाचा आशीर्वाद तुमच्या जीवनामध्ये वाहणार. तुम्ही निवडलेले लोक आहात, तुम्हाला देवाने सेपरेट केले, वेगळे केलेलं आहे. येशूने तुमच्यासाठी रक्त सांडलेलं आहे, थुंकी सहन केल्या, वधस्तंभावर मरण सहन केलेलं आहे. गुलाम, दास अशा प्रकारे वचनाच्या मध्ये सांगितले. तो या ठिकाणी या पृथ्वीवरती तुमच्या आणि माझ्यासाठी राहिला. त्या येशूने तुमच्यावरती एवढं प्रेम केलं असताना आपण किती अधिक त्याच्यासाठी प्रेम करायला पाहिजे. आपली लायकी नसताना, आपलं आपली पात्रता नसताना जीवनाच्या पुस्तकात त्याने स्वतःच्या रक्ताने तुमचं नाव लिहिलेलं आहे. मग त्याच्यासारखं प्रेम करणारा तुम्हाला कोणी भेटत नाही, तर आपण किती अधिकपणे त्याच्यावरती प्रेम करणं अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून त्या येशूचा आपण आदर करूया. त्या येशू येशूला आपण आपल्या जीवनातील सर्वोत्तम आहे ते गोष्ट आहे ती.